आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
श्री क्षेत्र नृसिंहवाडीत वसुंधरेवर गोमाता या संकल्पनेच्या शिल्पाचे लोकार्पण. श्री दत्त महाराजांच्या आशीर्वादाने राजपथ ग्रुपने सलगरे ते 5 मैल या राज्यमार्गाचे यशस्वी काम केले आहे. या आशीर्वादाचे फलित म्हणून नृसिंहवाडीतील मुख्य कमानीसमोर गाय आणि पृथ्वीच्या सुंदर कलाकृतीचा उभारण्याचा योग आम्हाला लाभला. हे आमचे भाग्य असल्याचे प्रतिपादन राजपथ ग्रुपचे प्रमुख आणि दौंड साखर कारखान्याचे चेअरमन जगदीश कदम यांनी केले. नृसिंहवाडी येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राजपथ ग्रुप पुणे आणि ग्रामपंचायत नृसिंहवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने नृसिंहवाडी येथील मुख्य कमानीसमोर वसुधैव कुटुंबकम संकल्पनेच्या पृथ्वी आणि गाय या शिल्पाच्या लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी जगदीश कदम, राहुरीचे माजी आमदार चंद्रशेखर कदम पाटील, माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे आणि पदाधिकाऱ्यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी बोलताना जगदीश कदम यांनी श्री दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाने सलगरे ते हेरवाड हा 58 किलोमीटरचा राज्यमार्ग बांधण्याचा योग मिळाला. कोणतेही अडथळे न येता हा मार्ग पूर्ण करण्यात आम्हाला यश आले. यामध्ये सर्व राजपथ ग्रुपचे अधिकारी, कर्मचारी, याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि या मार्गावरील सर्वच ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत नृसिंहवाडी यांचे सहकार्य लाभले. या रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीच्या माध्यमातून सर्वांबरोबर जोडले राहण्याचा योग मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे यांनी दत्त महाराजांची राजधानी असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील स्वागत कमानीला या प्रतिकृतीमुळे अनोखे वैभव प्राप्त झाले आहे. स्वागत कमानीच्या सौंदर्यात या शिल्पामुळे एक प्रकारे भर पडली असल्याचे सांगितले. तर दर्शन वडेर यांनी राजपथ ग्रुपने अल्पावधीत सलगरे ते 5 मैल रस्ता केल्याने दत्तदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची चांगली सोय झाली आहे. गाय आणि पृथ्वीची प्रतिकृती ही राजपथच्या कामांची पोच पावती आहे. त्याबद्दल नृसिंहवाडी ग्रामस्थ आभारी असल्याचे सांगितले. यावेळी राहुरीचे माजी आमदार चंद्रशेखर कदम, दत्तदेवसंस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, उपसरपंच Ramesh More, advocate Ajit Suryavanshi, general manager Prashant Chavan, Vasantrao Pudale, Trupti Naik, project manager Prashant Todmal, Bahubali Gadve, Shivaji Sathe, Sagar Dhanawade, Abhijit Jagdale, Chetan Gawali, Tanaji Nikam, Poonam Jadhav, Mangal Khot, Muralidhar Gawali, Ravindra Sakekar, Vinayak Kale, Madhukar Gaundi, Uday Asgekar, Raju Dhawale, Sudhir Wadikar, Yuvraj Jagdale यांच्यासह राजपथ ग्रुपचे अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.